मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग खड्डेमुक्त करण्यासाठी या महामार्गाचे एकशे तीस किलोमीटरच्या काँक्रिटीकरणाचं काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने हाती घेतलं असून कामाच्या ठिकाणी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदारांकडून निष्काळजीपणा करत नागरिक आणि प्रवाशांच्या जीवाशी खेळ केला जात असल्याचं समोर आलं आहे. काँक्रिटीकरण सुरू असलेल्या ठिकाणी रस्त्यांमधून धोकादायक लोखंडी सळ्या बाहेर आल्या असून यामुळे अपघातांना आमंत्रण दिले जात आहे. धोकादायक पद्धतीने निघालेल्या लोखंडी सळ्या टायरला लागल्याने आतापर्यंत अनेक अपघात झाले असताना देखील कोणतीही सुरक्षा व्यवस्था अथवा बॅरिगेट्स ठेवण्यात आले नसल्याने प्रवासी आणि वाहन चालकांकडून संताप व्यक्त करण्यात येतोय. येथील परिस्थितीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधीने.
या हायवेचे खड्डे पुरण्यासाठी काम चालू केलेलं आहे. या कामामध्ये ठेकेदाराचा एवढा दुर्लक्ष आहे की या सळ्या वगैरे निघालेल्या आहेत. इथे रोजच अपघात होत आहेत आणि अपघातात बरीचशी लोक अशी जखमी होत आहेत. असं सर्व अ, ब- घटना घडते, पण सर्वांच्या दुर्लक्ष आहे. बॅरिगेट वगैरे लावल्या पाहिजेत, पण अजूनही इथे असं काही दिसत नाही. आमची मागणी आहे का या ठेकेदारावर कारवाई व्हावी म्हणून.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.